नमस्कार गावाल्यांनो, बरा मा? माझं नाव vedika Parab. माझ्या चॅनलवर मी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवलंय कोकणातलो ह्यो पारंपरिक पदार्थ, धोंडास म्हणतात एका, ख खसखसा म्हणतात, टोपातला म्हणतात, टोपातला म्हणतात म्हणून मी या टोपात केलं. ह्या बघा, टोपातच करतात, गावाकडे पण चुलीवर करतात. तर ह्या आपण आता काढून घेऊया. आणि माझी रेसिपी जर थोडी तरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला तर आपण ह्यांना काढून घेऊया, बघूया कसा झाला. आता या रात्रभर आहे ना, रात्री करून ठेवचं असतं आणि सकाळी खायचं असतं. आता काकडीचं असता, एकदम भारी लागता. आणि आज माझी जरा भाषा, आज मी या मालवणी भाषेमध्ये जरा बोलतोय. काय मालवणी पदार्थ असा ना येऊ अस्सल मालवणी पदार्थ, तर वाईट जरा आपला मालवणी बोलूशी बोलताय, आपला येणार नाही माझा माका वाईस वाईस आपला बोलताय. तर ह्या आपण आता काढून घेऊया टोपातला. जर माझी ना भाषा जर चुकत असत ना तर माका सांगा, माका तशी येणार नाही, मुंबईत राहतोय ना मी, तरी पण प्रयत्न करते मालवणी भाषा वाईस वाईस बोलणे बोलूची. तर ह्या आता आपण आहे ना काढून घेऊया प्लेटमध्ये आणि तुकडे करूया. याचे तुकडे करून आहे ना, एका ना टोपातलो एका केक म्हणतात, <laughs> गावची लोक पहिली केकच म्हणत तेका. एकदम भारी लागता ह्यो पदार्थ. ह्यो मी या काढून घेते आता. ह्यो बघा कसं मस्त येईल ना केक सारखं, एकदम भारी. आता ना काढून घेऊया आपण, एका कापून घेऊया. भारीच इल्ला बघा, एकदम मस्त कापलो कापलो गेलो, केक सारखाच कापतोय आता. एका चौकोनी तुकडे करतात ह्याचे. हे बघा मस्त ना, चवीक पण एकदम लय भारी लागता. आज काय सगळेजण घरात असतात ना, मग हे मी बनवलं या टोपातला, आवडीन खातात. हे बघा काकडी चोक करतात पदार्थ ह्यो. चला तर रेसिपी आपण बघूया. मालवणी रेसिपी करतोय, त्याच्यासाठी मी मालवणी बोलण्याचा जरा प्रयत्न करतोय. वाईस वाईस येता का बघतोय, मध्ये मध्ये मराठी पण बोलतलय. तर ह्या असा ना तवसा जून असा तवसा घेऊ कया, श्रावणात अशी तवशी ना खूप येतात. तर ह्या छोटासा असा तुमका व्हिडिओमध्ये मोठा दिसत असताना, तर ह्याची मी साला काढून घेतलेला आणि ह्या किसून घेतोय. आता जेवढ जसा तवसा असता ना तेवढा तसा आपला प्रमाण घेऊ या सगळ्याचा. तर त्याच्यासाठी मी घेतलंय ह्या एका कपान ह्या पेल्यान ह्या घेतलाय. हे सुरई तांदूळ, गावचे सुरई तांदूळ असत हे सुरई तांदूळ, नाही तर उकडे तांदूळ, अर्धे सुरई आणि अर्धे उकडे तांदूळ असे मिक्स करून असे बनवतात.
आणि थोडं गूळ या थोडासा जास्त असा, एक कप एक पेलो एवढं असा, पण थोडासा मी वापरतले, अर्धा हां अर्धो पेलो बघतलंय पहिला गोड केवढा व्हाय आता. त्याच्यानंतर शेंगदाणे असे थोडेसे असे ना कुटून असे घेतले, हे पण अर्धा कप असत. आणि ना मी खोबऱ्याला वाटून नाही घेतलं या खोबरा, असंच मी तुकडे घालून घालतले, चांगले वाटतात तुकडे दाताखाली इले काय तर. आणि थोडीशी वेलची पूड आणि थोडीसा जिरा. तर आता आपण काय करतलं माहिती, हे जे तांदूळ असत ना ते थोडेसे ना भाजून घेऊ पाहिजे, थोडेसे कलर थोडे कलर नाही चेंज करूचो आपला, थोडेसे भाजून घेऊ पाहिजे. आणि नंतर पूर्ण थंड झाले ना तर त्याच्यानंतर ते थोडेसे असे तसे बारीक होते पण जरा रवाळ असे ना वाटून घेऊ पाहिजे मिक्सरमध्ये. मिक्सरमधनं मी काढून घेतलं आहे थंड झाल्यावरती. हां, तर आता आपण हे ना भाजून घेऊया. काकडी नाही बघा मी जराशी कापून घेतले, मग लक्षात येईल. हे बघा जराशी कापून घेतले, बघू का या, हे बघा आडूक लागता काय वाईट जरा, कारण आडूक पण असतात ना, आडूक नाही हा. त्याच्यात ना साला काढून घेतलंय, वरची साला काढून घेतय आणि किसून घेतय. बघताय बिये असतात का त्याच्यात, बिये असले तर बिये काढून टाकू काय. साला काढून घेतय बघा, बरी आहे काकडी तशी. गावाकडे ना भरपूरशे येतात आताशे श्रावण महिन्यात. आणि काकडी सोलली ना का वास येताना तो काकडीचा वास कधी लपणार नाही. तवसा म्हणतात गावात, काकडी म्हणतात. आता कसं मी मुंबईत राहतोय तर मुंबईची भाषा कशी जरा थोडी थोडी येता, गावची भाषा कमी येता माका, प्रयत्न करतोय पण. हे बघा अशी साला काढून घेतलंय, आता किसून घेतलंय एका बिया सकट जरी किसला किसलात ना तरी पण चालत, पण बरे बरी असा. मी बियांसकटच हे करतले, एकदम कडक नाही असत बिये त्याचे, त्याच्यामुळे मी बिया सकटच करतले. काढून टाकले तरी चालतात, तसा काही नाही. आणि आता किसून घेतलंय, काढूनच टाकलंय बघा. मी ना हाडे भिड्याचं तव ना जरा जरा तापून घेतलंय, टाइम लागता जरा, जाड असा भिड्याचं तव. आणि हे बघा वाईस वाईस घालतले सगळे, एकदम नाही घाल घालणं. आणि ना फुलाक देतले चांगले असे व्यवस्थित असे ते भाजून घेतले, फुलतले समजतले आपणा फुलले काय.
करपवचे नाही होत आपणाक. हे असे मी भाजून घेतय सगळे आणि थंड करून आहे ना मिक्सरमधून वाटून घेतय, नाही तर व्हिडिओ ना खूप मोठं होता, नाही तर भाजा कसे खूप टाइम लागता ना. असे भाजले काय ना असे फुलतले आहेत, हे बघा फुललेत, गरम गरम असतात. ऑफिस आताच काढलं हे बघा. आता हे थंड झाल्यावर ना घेतय मी मिक्सरमधून काढून. हा ही बघा हे ना मी यांना थोडी वाईस कणी अशी करून घेतलंय, जास्त नाही, एकदाच फिरवूया मिक्सरमधून, नाही तर एकदम पूड होतली या, त्याची पीठ तयार होतला. एवढा नको आपणाक, जरासा थोडासा असा हे बघा असा वया, ठीक आहे. आणि मी या काकडी पण किसून घेतलं, एवढी काकडी झाली आपली. पाणी जर लागला तर वापरतलंय, नाहीतर नाही वापरतलंय. बघतलंय पहिला किती वय आता, पाण्याचं प्रमाण लागला तर वापरतलंय. आणि ह्या टोपात मध्ये टोपातला हा तर आपण ह्या टोपामध्येच करूचा या का. तर आता चला मी ना ॲल्युमिनियमचं टोप घेतलंय, ॲल्युमिनियमचं टोप वय होते का आता ना ह्याच्यात ना मी ना तेल नाही तर तूप काय घातलं तरी चला, मी या तूपच घालतोय, जरा बरा लागता. तेल घातला तरी पण चला. चार एक चमचे मी तेल घातलंय, चम हे तूप घालतोय, तर छोटं चमचो आयो तूप असला ना चांगला मस्त लागतं एकदम. मालवणी भाषा बोलूची प्रयत्न करतोय, येतात अशी वाईस वाईस, पण जशी गावची लोक बोलतात तसा नाही. आता यांना जिरा पण मी थोडासा कुटून घेतलाय, ए चांगला बरा घातलंय एक चमचो एवढं जिरा, वाय जरा कुटून घेतलंय, मस्त एक चव येतात त्याची. त्याच्यानंतर घालतलंय याच्यात ना शेंगदाणे, शेंगदाणे तसे भाजूनच घेतलेले आहे. आता थोडेसे घालतंय, मग जर लागले ना तर मी घालतलंय शेंगदाणे, अर्धो पेलो असं, अर्धो पेलो असं. आणि आता जरा गॅस कमी करतलंय, हे पण चांगले परतवतलंय एकदम. आणि या खोबरा ना ता पण घालतंय. आता याच्यातला ना अर्धो पेलो एवढे शेंगदाणे होते आणि थोडा वाईस मी खोबरा थोडासा ठेवलंय, जर लाग लागला तर घालतलंय मग असाच वरून. आणि आता ह्याच्यात घालू काही थोडासा वाईस परतल परतवतलंय ऐसा. आणि मग त्याच्यात काकडी घालतलंय, काकडी आणि गूळ थोड्या याची ना अर्ध्या याची काकडीची मी बिये काढले, अर्ध्या याची मी असेच ठेवले, चांगली होती ना काकडी. आता ह्या पण चांगला मिक्स करून घेतलंय, परत परतलंय याचा. आणि ह्याच्यातच गूळ घालतलंय आता. अशी मस्त लागतं ही टोपातला, या मस्त लागता, खसखसा बोलतात, धोंडाच बोलतात, टोपातला बोलतात गावाकडे. आणि आता अशी ना श्रावण महिन्यात जशी तवशी लागतात ना तशी गावची लोक खूप करतात या असा. आम्ही पहिले लहान होतो तेव्हा आमची आई करून देई आमका.
रव्याची पण होता, रवो आपलो बारीक लापशीचे पण होता. एक दिवशी मी या लापशी नाही तर रव्याची पण दाखवते तुमका. आणि जर काकडी असत किंवा नसत तरी पण कशी करतात त्याची पण रेसिपी तुमका मी दाखवतलय, तुम्ही जर बोललात तर. आता ना मी ह्याच्यामध्ये ना गूळ घालते. तर गूळ ह्या ना जरा जास्त हा ना एक पेलो एवढा असा, तर मी अर्धो पेलो अर्धो पेल्यापेक्षा जरा थोडासा जास्त घालते, गोड जरा चांगला लागतं. आता ह्याका चांगला एक ना पाणी सुटू होया, पाणी सुटला ना मग हे त्याच्यात घालू काही तांदूळ. आता बघूया किती ह्याचा पाणी सुटून होता. पाणी सुटता आता, पाणी सुटला काय मग मस्तपैकी एका पाणी सुटा होया, सगळा मिक्स होताला ना या. मग त्याच्यात तांदूळ आणि वायच हळद घालून वायच मीठ घालून शिजत ठेवू होया आता अर्धो तास तरी चांगला शिजाक होया. आणि मग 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 ना आता सकाळी खातात, रात्री बनवतात. पहिले कसे माहिती गावाकडची लोक गावाकडे कशी चूल असतं ना, तर चुलीवर बनवतात. चुलीवरची बनवतात ना त्याची चवच वेगळी, एकदम भारीच लागतं. हडे टोपात आपण बनवतो गॅसवर, त्याची पण मस्त त्याच तशीच रेसिपी सेम, फक्त आपण गॅसवर बनवतो. थोडीफार फक्त थोडीशी हे होतं. हे बघा मी हे बघा गूळ आणि काकडीचा बघा केवढा पाणी सुटला आता. मला वाटतं याच्यामध्ये ना खोबरा आणि गूळ ना ज्या गूळ नाही ह्या शेंगदाण्याचं प्रमाण ना बरोबर आहे, आणखी नाही मी घालतले नाही तर ते जास्त होतं ना. आता हे चांगलं ना मस्त असं ना शिजाक वया असं शिजू देतोय मी या पाच मिनिटं तरी चांगला मस्त असं पाणी सुटाक होया त्याचा, काकडी चांगली ना शिजाक होई. हा शिजली ना काय मग तांदूळ घालतले मी ना, मी सगळा घालतोय. एक पेल्याक एक पेलो तांदूळ येते ना त्याच्यात एक पेलो एवढे जरा थोडा गोड आमका गोड आवडता जरा पोरांका, तर मग सगळं घातलंय. एक पेलो मी घेतलेलं आहे ना तांदूळ, त्याच्यासाठी एक पेलो एवढं गुळ घेतलंय आणि त्या सगळा घातलंय, मस्त लागता. जे गोड खातात त्यांका ठीक आहे, नाही तर कमी गुळ घातला तरी चालत. आमच्याकडे जरा ह्या धोंडाच ना जरा गोड जरा बरा लागता ना पोरांका, पोरा खातात गोड, मग गोड म्हणून मी घातलंय. तुम्ही कमी घाला तुमका जसा वया तसा. हे बघा असा मस्तपैकी असा पाणी सुटला गुळाक आणि चांगला आता काकडी पण शिजली आहे. तशीच काय शिजायची गरज नाही काकडी शिजवची. आता याच्यामध्ये घालते मी तांदूळ, कमी गॅस करते आता. आता कमी गॅस घालून आता वायस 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 थोडे थोडे घालून ढवळू कोया. आता याच्यात ना मी पाणी नाही आता घालतले, कारण एवढे ना एक पेल्याक ना एवढा ना बरोबर असा. काकडीचं पाणी खूप सुटलं ना, काकडी बरी होती तशी. हे बघा मीठ घालूचा तर घाला, नाही तसा गुळ गुळामध्ये मीठ असतं ना, नाही घातलं तरी चालता, नाही तर वायच घाला. आणि याच्यात थोडीशी हळद, म्हणजे अशी ना कणी वही जरा जरा थोडीशी. अर्धो पेलो थोडंसं बघतोय मी या, अर्धो पेलो थोडंसं पाणी लागला तर लागतला चांगला. पहिला थोडासा रटमटान शिजा शिजाक देते, पहिला थोडीशी हळद घालते आणि वेलची पूड पण घालते, बारीक करून ठेवलेली एकदम पूड त्याची. आणि ना अर्धो पेलो घालतंय याच्यामध्ये वाईस पाणी. तांदूळ असत ना शिजाक वय ते चांगले असे रटमटान असे एकदम चांगले शिजले ना, म्हणजे थोडासा घट वाटता माका. हे बघा, कारण कमी गॅस केले तरी पण तो घालतोय मी. हा, त्याच्यात पाणी घालतोय थोडासा वाईस. हे बघा, एक पेलो घेतलं, एक पेलो घालतोय, चांगले शिजन येऊन दे. ठीक आहे, एक पेलो घातलंय आणि वायच मीठ घालतोय. तसा असा गुळा गुळामध्ये मीठ असता पण आपला चवी असा थोडा हे नको वाटूक ना, अळणी. हे बघा, आता बरोबर झाला. आता शिजतली आहे. आता बारीक गॅस करून ना खाली तवा ठेवू गयो आणि बारीक गॅस करून ठेवू गया. असं चिमूटभर वाईस थोडासा वाईस घालतोय नावाक, मीठ घातलंय म्हणून. वास मस्त आता ना, जसं जसं जसा शिजतला ना तसं तसं ना त्याचा ना वास येतो मस्त, काकडीचो वास, काकडी गुळाचो असो मस्तपैकी वास येतलो. हे बघा, एवढा वया सगळ्यांना समप्रमाण घेऊ वया, म्हणजे जसे तर तुमची आता काकडी किती होतली या त्याच्यावरती. आता ना मी हे ना तवो ठेवते. आता हे जुनो तवो खायचो पण असतात ना तो असो त्याच्या खाली असा बारीक गॅस करून झाकण मारून अर्धो पाऊण तास गरम हात लावलंय, अर्धो पाऊण तास तरी हे असं ना ठेवून देऊ काय, आपणच त्यात शिजान येतला, काय करू काय करूची गरज नाही. आता ढवळूक नको ते का, आता बघूची पण गरज नाही. ठीक आहे, आता ते का अर्धो ते पाऊण तास मी असाच ठेवतले. हे बघा, हे आता तव जसं जसं तापतलो ना तसं तसं मग ह्या पण होतला. पाऊन हा पाऊण तास तरी मी ह्या ठेवतोय.
टाकण मारून ठेवून देतोय. मगे सकाळी सकाळी मगे ना त्याका आपण काढतलो. हे रात्रभर असाच ठेवतलंय मी. पाऊण तासान गॅस बंद करतलंय. दाखवतंय तुमका कसा तयार होता आता. मग हे करतय.